सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पालकांना चिंता असते ती मुलांच्या भविष्याची. सुरुवातीपासूनच दर्जेदार शिक्षण मिळाले की पुढे भविष्याची काळजी नसते. त्यामुळे पालकांना प्रश्न पडतो, अशी शाळा शोधायची कुठे? मात्र आता काळजी करण्याचं कारण नाहीये. नाशिक न्यूजनं खास दर्शकांसाठी नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू केलेले आहे, जिथे नाशिक शहरातील वेगवेगळ्या शाळांची माहिती, प्रवेश प्रक्रिया याविषयी सविस्तर माहिती दिली जाणार आहे. तर आज आपण बोधलेनगर येथील जॉय लिटिल वंडर्स प्री स्कूलबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. 2014मध्ये भाग्यश्री पाटील आणि चेतन पाटील यांनी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूरक शिक्षण मिळावे यासाठी जॉय लिटिल वंडर्स प्री स्कूलची सुरुवात केली. अल्पावधीतच शाळेची लोकप्रियता इतकी वाढली, आज घडीला 100पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. गुणवत्तापूरक शिक्षण, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम, शाळेची सुसज्ज इमारत, अनुभवी शिक्षक, अभ्यासासोबतच क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, फेस्टिवल, सहल, वेळोवेळी पालकांना मार्गदर्शन आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमात सहभाग ही या शाळेची मुख्य वैशिष्ट्ये आहे. जॉय लिटिल वंडर्स प्री स्कूलमध्ये play group, nursery, junior KG, senior KGसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. तर आजच शाळेत ॲडमिशन घेऊन मुलांचे भविष्य सुनिश्चित करा. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये जॉय लिटिल वंडर्स प्री स्कूलबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात शाळेच्या फाउंडर प्रिन्सिपल भाग्यश्री चेतन पाटील यांच्याकडून.
Hello everyone, I am Bhagyashree Patil, the founder and principal of Joy Little Wonder Preschool. We started Joy Little Wonder Preschool in 2014 with a few students. Over the year, with dedication and love for early child education, we have started 3 branches across Nasik and also 300 plus students are learning and growing with us every year. We can proudly say that we are operating Joy Little Wonder Preschool from 11 years. जैसे कि Joy Little Wonder Preschool में बेसिक एकेडमिक सेशन में basic study, basic foundation strong करने पर फोकस किया जाता है. अकॉर्डिंग टू सिलेबस हम national education policy 2022 and NCF 2023 guidelines के साथ फॉलो करवाते हैं. इसमें teacher training, indoor activity, outdoor activity का समावेश किया जाता है. We are taking activity according to syllabus like indoor and outdoor activity.
इससे स्टूडेंट की conceptual learning, fine motors and gross motor skill development and overall holistic development learning through basis पर होती है. जॉय लिटिल वंडर्स में एवरी मॉर्निंग एक असेंबली प्लान डिज़ाइन किया जाता है. इसमें yoga, meditation, dance and mythology stories, social cultural activities development के लिए होती है. We are conducting cultural activity for student, mother, parents and grandparents also. हम मदर पेरेंट्स के लिए cooking competition, Navratri celebration, women's day के साथ प्रोग्राम सेलिब्रेट करते हैं. इससे टीचर्स, आंटीज और मदर पेरेंट्स का एक बॉन्डिंग अच्छे से बॉन्ड होता है. Best thing about my school is हम कम स्कूल फीस में मल्टीपल एक्टिविटीज़ रन करते हैं. Joy little wonder pre school का न्यू एकेडमी सेशन जून 2025 से स्टार्ट होने वाला है, तो मैं पेरेंट को रिक्वेस्ट करती हूँ, एक बार आप जरूर Joy little wonder pre school को विजिट कीजिए और आपके चाइल्ड का बेस्ट फ्यूचर सिक्योर कीजिए. Thank you.
नमस्कार, मी मनीष श्रीराम धारणकर. ही माझी पत्नी आहे प्रियंका मनीष धारणकर. आमचा मुलगा जॉय लिटल वंडर स्कूलमध्ये नर्सरीपासून शिक्षण घेत आहे. प्ले ग्रुप, नर्सरीपासून शिक्षण घेत आहे. शाळेची माहिती जशी मला मिळाली तसं मी शाळेला भेट दिलं आणि शाळेकडून जे काही ॲक्टिव्हिटीज, शिक्षण पद्धती आणि ज्या पद्धतीने मुलांना शिकवलं जाणार आहे, हे जे त्यांनी जो क्रम ठरवला होता मुलांच्या डेव्हलपमेंटचा, शिक्षणाचा, त्यांच्या बौद्धिक विकासासाठीचा, याचा जो क्रम मला त्यांनी समजावून सांगितला तो मला खूप आवडला आणि त्या प्रत्येक शब्दाला आज पूर्णपणे पूर्णत्वास त्यांनी आणलेला आहे. आमचा मुलगा आत्ता ज्युनियर KGला आहे. मागच्या 3 वर्षापासून तो शिक्षण घेतोय, पण पहिल्या दिवसापासनं आजपर्यंत त्याच्या प्रत्येक आवडी निवडी, खेळणं, वागणं, अभ्यास करणं, मोठ्यांशी बोलणं, घरातल्या मोठ्यांचा आदर करणं, या सगळ्या गोष्टी शाळेतून त्याला शिकवल्या गेल्या आणि त्या त्यांनी अंगीकृत केलेल्या आहे. मुलांना वर्गात शिकवलं आणि ते त्याच्या वैयक्तिक लाईफमध्ये ते इम्प्लिमेंट करताय का नाही या सर्व गोष्टींपर्यंत, म्हणजे इवन त्या स्कूलच्या बाहेरच्या स्टेजपर्यंत त्यांचं पूर्ण लक्ष असतं स्कूलमधलं. घरामध्ये हेल्पिंग हँड असू द्या, मम्मीला मदत करणं असू द्या, स्वतःची कामं स्वतः करणं असू द्या, रुमालाच्या घडीपासून तर कपड्यांच्या घडी करण्यापर्यंत, अभ्यासाचा जो होमवर्क दिलाय तो स्वतः करणं, स्वतः काढणं दप्तरातनं, स्कूलमधनं आल्यानंतर बॅग आपली आपली जागेवर ठेवणं, या स्वतःच्या सवयीपासून तर शिक्षणाच्या सगळ्या गोष्टींपर्यंत त्यांनी सगळ्या गोष्टी शाळेने त्यांना एकदम व्यवस्थितपणे विकसित केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने शिकवलं आहे.
माझा मुलगा इतका म्हणजे शून्यापासून आम्ही त्याला इथे टाकलं होतं, तो आज एकदम परिपूर्ण आहे, ऑलराऊंडर आहे. त्याबद्दल इथल्या सगळ्या शिक्षकांचे, आंटींचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल सोनवणे.
मी उत्तरानगर इथे राहतोय. माझा मुलगा अनुराग सोनवणे जॉय लिटल वंडर स्कूलला शिकायला होता. त्यानंतर आम्ही आमची मुलगी अभिज्ञा सोनवणे हिला पण जॉय लिटल वंडर स्कूलला टाकलेले आहे बोधलेनगरला. खूप छान रिव्ह्यू आहे, स्टाफ पण खूप चांगला आहे, आमच्या मुलीमध्ये पण खूप सुधारणा आहे आणि आम्हाला पास्ट एक्सपिरियन्स चांगला होता आमच्या अनुरागच्या बाबतीत. त्यानंतर आमच्या मुलीला पण आम्ही इथेच टाकलेलं आहे. खूप चांगला स्टाफ आहे, शिकायला भेटते, पोरांना खेळायला मिळते आणि स्वतःहून उत्स्फूर्तपणे ती येते इथे आणि शाळेत जायला कुठल्याही प्रकारचे तिचे काही हेवे दावे नसतात. ती स्वतःहून यायला उत्सुक असते नेहमी आणि खूप सुधारणा आहे. अल्फाबेट्स, न्यूमेरिकल्स, रिटर्न्समध्ये चांगल्या लिहिते ती.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.